नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी कैलास थोरात व सचिव रवी कांबळे यांची निवड. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव बैठक संपन्न. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या आयोजनासंदर्भात वाशिम येथील स्थानिक विश्रामगृह येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जिल्हास्तरीय जयंती उत्सव समितीच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला पद्मश्री पुरस्कार प्राप्त साहित्यिक नामदेवराव कांबळे या बैठकीचे अध्यक्ष होते. बैठकीमध्ये सर्वानुमते जयंती उत्सव समिती गठीत करण्यात आली. यामध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी कैलास थोरात यांची निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदी बाळासाहेब जोगदंड यांची निवड करण्यात आली. सचिवपदी गणेश उफाडे यांची निवड करण्यात आली. सहसचिवपदी वासुदेव गायकवाड यांची निवड करण्यात आली. संतोष भालेराव कार्याध्यक्ष यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. या बैठकीला संस्थेचे अध्यक्ष रामभाऊ बाजड, उपाध्यक्ष कैलास थोरात, सचिव रवी कांबळे, कोषाध्यक्ष गजानन वैरागडे, सहसचिव मोहनराव दुतोंडे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून जगदीश कुमार इंगळे, संजय वैरागडे, वासुदेव गायकवाड यांची बैठकीला विशेष उपस्थिती लाभली होती. या प्रसंगी कैलास थोरात यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आयोजनासंदर्भात आपले विचार व्यक्त केले. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष रामभाऊ बाजड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, यापूर्वी संस्थेच्या माध्यमातून निघालेल्या मिरवणुका शांततेत पार पडल्या. संस्थेच्या नावाने बैठका लावून संस्थेच्या व्यतिरिक्त समिती गठीत करून समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारे कृत्य करू नये व समाजातील जाणकार व्यक्ती यांनी याबाबत प्रोत्साहन देऊ नये व तसेच संस्थेच्या नावाचा उल्लेख करून संस्थेची बदनामी करण्याचा प्रयत्न केल्यास कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल असा इशारा आपल्या मनोगतातून व्यक्त केला. बैठकीचे अध्यक्ष कांबळे यांनी मातंग समाजाच्या विविध विषयावर चर्चा करून समाजाच्या प्रलंबित मागण्या लवकरच निकाली लागतील. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संस्थेच्या माध्यमातून वाशिम शहरातून निघणाऱ्या सर्व मिरवणुका छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्रित येऊन शांततेच्या मार्गाने मिरवणूक रॅली काढावी असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन वासुदेव गायकवाड यांनी केले तर आभार रविकुमार कांबळे यांनी मानले. यावेळी बैठकीला विजय लोंढे, कैलास रणशिंगे, आर के पाटोळ, संतोष खंडारे, रणजित देवागन, प्रेम कांबळे, गौरव कांबळे, गणेश वाठोरे, सुशील खरात यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीच्या निमित्ताने उत्सव समितीचे जिल्हा अध्यक्ष उत्सव समितीचे जिल्हाध्यक्ष का अध्यक्ष?
उत्सव समितीचे अध्यक्ष.
उद्योग हां उत्सव समिती अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष नाही.
यावर्षी.
उत्सव समितीच्या अध्यक्ष निवडी संदर्भात बैठक पार पडली. यामध्ये सर्वानुमते समितीचे अध्यक्ष म्हणून कैलास भाऊ थोरात यांची निवड करण्यात आली आहे. तसेच बाळाभाऊ जोगदंड हे उपाध्यक्ष असतील. बाळाभाऊ गणेश उफाडे आहेत ना? कैलास भाऊ रणशिंगे कोषाध्यक्षाची जबाबदारी पाहतील. संतोष भालेराव हे कार्याध्यक्ष असतील आणि संतोष माऊली खंडारे सह सहसचिव, वासुदेव गायकवाड हे सुद्धा सहसचिव असतील. ही कार्यकारिणी आता याला मी एक माझ्यातर्फे एक कृती जोडतो. ही जी आपण कार्यकारिणी जाहीर केली आहे उत्सव.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.